नमस्कार मित्रांनो, माझे मित्रमंडळी, यूट्यूब फॅमिली, कसे आहात? तर आशा करतो सगळे खुश आणि व्यवस्थित तंदुरुस्त असेल. पावसाचे दिवस आहेत, तर सगळ्यांनी आपला जिथं पण जायचं आहे, ट्रॅव्हलिंग करताय, प्रवास करताय, जरा जपून करावा. पाणी वगैरे भरपूर साचलेले आहेत. तर अशाच काही कारणास्तव आपल्या घरामध्ये पाऊस पडताना काहीतरी खायची आपल्याला इच्छा होते, मस्तपैकी बोलतात ना चटपटा चमचमीत, एकदम गोड असो किंवा तिखट असो किंवा चटपटावाला असो, नमकीन बोलतात ज्याला, ते आपण विचार करतो. तर आज तेच खाण्यासाठी मी विचार केलेला आहे की मला दार्जिलिंगला जायचं आहे. माहिती आहे तुम्हाला दार्जिलिंग कुठे आहे? नाही माहीत? अहो नाही नाही बोललं तर 1800-2000 किलोमीटर लांब आहे. कसं जाऊ मी? मला ते पदार्थ खायचंच आहे, इच्छा झाली आहे माझी. तर तुम्ही टेन्शन घेऊ नका, काही डोक्यात विचार आणू नका की आपण ते पदार्थ खाण्यासाठी तिकडे जाणार आहोत. तर तिकडे जायची काही गरज नाही मित्रांनो. ते पदार्थ आज आपण आपल्या घरी, राहत्या घरी बनवणार आहेत. एकदम छानपैकी सुपर ऑसम आउटस्टँडिंग मस्त वरपून खाण्यासारखं मी बनवणार आहे. तर त्या पदार्थाचं नाव तुम्हाला तेव्हाच कळणार आहे. तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये जर नवीन असाल तर व्हिडिओला एंडपर्यंत बघा, शेवटपर्यंत बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट नक्की करा मित्रांनो. तर मी तुमच्यासाठी माझ्याच घरच्या किचनमध्ये व्यवस्थित असा एक डिश घेऊन आलेलो आहे आणि ते आपण बनवणार आहे. खाऊया, एन्जॉय करूया, मजा करूया. आणि बोलायचा की माझा जो किचन आहे मित्रांनो तो लई लहान आहे, छोटा आहे. म्हणजे माझ्या घराच्या परिस्थितीनुसार मी ते किचन वापरतो. तर जास्त करून तुम्हाला पूर्ण मी फोकसमध्ये नाही दाखवू शकत ते किचन, म्हणून जसं मी पण दाखवतो त्या त्या हिशोबाने तुम्हाला व्यवस्थित सेटअप करूनच दाखवतो. तर तुम्ही बघू शकता, तर तुम्हाला ते बघायला भेटेल. तर आपण जाऊया आता आपल्या व्हिडिओकडे आणि झाला किचनकडे जाऊया. धन्यवाद. तर मित्रांनो हे आपले साहित्य आहेत. हे बघा, हे चटणीसाठी मी वापरलेलं आहे, कारण मोमोज बनवताना चटणी लय गरजेचं आहे. ते पण चटणी एकदम चमचमीत आणि तिखट रसरशीत पाहिजे, एकदम मस्त लागला पाहिजे. तर त्या हिशोबाने हे मी चटणी बनवत आहे. तर तुम्ही बघू शकता, ज्यात एक टमाटा आहे, 7-8 सुक्या मिरच्या आहेत, एक आल्याचा तुकडा आहे आणि काड्या आहेत कोथिंबीरचे आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आहेत. आणि हे बघा, बघू शकता, हे आहे कांदे, कुठल्या पण साईजचे घेऊ शकता, जे माझ्याकडे अवेलेबल होते ते घेतले. 4 हिरव्या मिरच्या आहे आणि एक तुकडं आल्याचं ह्याच्यामध्ये पण आहे, लसणाच्या पाकळ्या आहेत काही आणि कोथिंबीर आहे.
तर माझे प्रिय मित्रांनो, ह्या सगळ्या ज्या मी सामग्री घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये काय काय डिटेल्स आहेत त्यांची माहिती आहे जे तुम्हाला मी सांगेल. ह्याच्यामध्ये मी कांद्याचा वापर जास्त केला आहे, कारण का कांदा जो आहे मोमोजला एकदम सॉफ्ट आणि टेस्टी बनवतो आणि चीझी बनवतो, जसं बोलतो ना रस टाईपमध्ये बनवतो. तर अशा प्रकारे आपल्याला कांदे ह्याच्यामध्ये जास्त ॲड करायचं आहे, तेव्हाच आपला मोमोज व्यवस्थित आणि स्वादिष्ट बनतील. तर हे बघा चिकन, तुम्ही बघू शकता चिकन आहे, बोनलेस आहे, अर्धा किलोची क्वांटिटी मी घेतलेली आहे. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे म्हणण्याचा उद्देश हे आहे की मी शॉपमधून जे आणलेलं आहे दुकानातून चिकन, मी बोनलेस चिकन तसंच आणलेलं आहे, घरी येऊन स्वच्छ धुवून आता मी याला किमा बनवणार आहे. कारण का मित्रांनो, तुम्ही जेव्हा चिकन दुकानातून किमा घेतात तेव्हा ते तसंच ते आपल्याला किमा करून देतात, ते घाण तसंच त्याच्यामध्ये राहतो, ते घाण निघत नाही. म्हणून आपण काय करायचा, बोनलेस चिकन घरी घेऊन यायचा आणि त्याला स्वच्छ धुवून वगैरे घरी आपण कटिंग करून त्याचा किमा करू शकतो. त्यासाठी मी पुढचा प्रोसेस तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघू शकता तुम्ही, हे मैदा आहे, हे 300 ग्राम मी मैदा घेतलेला आहे आणि याला व्यवस्थित आपण मळून वगैरे घेणार आहोत. थोड्या वेळासाठी ह्याला ठेवणार पण आहोत, जेणेकरून आपला मोमोज सॉफ्ट आणि चांगला व्हावं. तर आपल्यासमोर ह्या सगळ्या साहित्य आहेत जे मोमोज आपल्याला बनवायचं आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ पूर्णपर्यंत बघा, एंडपर्यंत बघा आणि तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ हे नक्की कळवा मित्रांनो, कारण मी तुमच्यासाठी नवीन नवीन काहीतरी आता घेऊन येत आहे, तर त्यासाठी मला तुमची सपोर्ट हवी आहे. तर नक्की मला आशा आहे की तुम्ही हे व्हिडिओ नक्की बघाल, कमेंट पण कराल, लाईक पण कराल आणि शेअर पण करणार. आणि हे पण माझ्या एका सबस्क्रायबरचाच देण आहे, त्यांच्यासाठी हे स्पेशल आहे. तर त्यांनी सांगितलेलं मला की आम्हाला मोमोजची रेसिपी हवं आहे, तर हे त्यांच्यासाठी आता सादर करणार आहेत, म्हणजे सगळ्यांसाठीच आहे, स्पेशली त्या व्यक्तीसाठी ज्यांनी मला उत्साहित केलं आणि ह्या पदार्थासाठी एक बोलतात ना एक बॅक सपोर्ट दिल्यासारखा झाला की त्यांना पण इच्छा आहे मी काहीतरी बनवून त्यांच्यासमोर शो करावी, सर्व करावा, त्यांना पण दाखवावा, त्यांची पण इच्छा आहे. तर thank you for my subscriber and जे पण माझे मित्रमंडळी आहेत यूट्यूबचे त्यांना मी धन्यवाद करतो की हमेशा काही ना काही मला बनवायला बोलतात, ते मला आवडतं. तर ह्यासाठी मी हे डिश घेऊन आलेलो आहे. पुढेपर्यंत हे सगळं आपलं होत राहणार आहे, तर तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की बनवून राहा. तर आपण प्रोसेस चालू करूया. तर हे बघा, हे चिकन मी घेतलेलं आहे मित्रांनो. तर ही माझ्याकडे सुरी तुम्ही बघू शकता, हे मी विकत आणलेलं आहे स्पेशली किमासाठी, कारण मी तुम्हाला अगोदरच बोललेलो आहे जे पण आहे चिकन आपण बोनलेस घेऊन ते घरीच येऊन आपल्याला कटिंग करायचं आहे.
ते बघा, हे तुटलेलं आहे जरा, ते आमच्या घरातल्यानी शाण्यांनी जरा नारळ तोडलेला याच्याने, म्हणून याचा अवतार असं झालं. तरी काय हरकत नाही आहे, तरी आपण याला किमा करू शकणार, ह्याला कटिंग करू शकणार व्यवस्थित बारीक. तर तुम्हाला मी हे करून दाखवणार, करूया स्टार्ट. तर हे चिकन मी घेतलेलं आहे तुमच्यासमोर, आता होऊया स्टार्ट. तर हे बघा, हे अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आपण शॉपमधून जे पण चिकन घेतो ना ते व्यवस्थित धुतलेला नसतो, आपण तिथंच किमा करून घेतो आणि घरी आणून बनवतो. किंवा जरी त्याला धुतलं तरी त्याच्यामधलं जे रस असतं, जे चव असते ते निघून गेलेले असते मित्रांनो. त्यामुळे बोनलेस चिकन शॉपमधून घेऊन या, घरी आणा, व्यवस्थित धुवा त्याला, स्वच्छ धुवा, बारीक पीस करून आणा त्याला. आणि घरी आल्यावरती असं कुठल्या पण एका ह्याच्याने तुम्ही त्याला कटिंग करू शकता, व्यवस्थित किमा आपल्या घरी बनू शकते आणि त्याचा स्वाद पण लय वेगळा असतो. तुम्ही पाहू शकता आपला किमा किती छान प्रकारे बारीक होत आहे, चिकन एकदम कट्टोकट एकदम बारीक होत आहे. तर ही असली सुरी मार्केटमध्ये पण अवेलेबल असतात, हे आपल्याला 100, 150, 200 या अमाऊंटच्या आतमध्ये आपल्याला सहज मिळते. तर हे बघू शकता तुम्ही, बारीक होत आलेला आपला किमा. तर ह्याला आपण अजून बारीक करणार आहोत, कारण मोमोजला आपल्याला चिकन एकदम बारीकच लागते, जेणेकरून त्याच्यामध्ये ते फील करताना मोमोजच्या पिठामध्ये, मैदामध्ये ते व्यवस्थित फील झाला पाहिजे, ओबडधोबड नाही दिसला पाहिजे. बारीक असला की शिजतं पण लवकर आहे आणि खायला पण चांगलं लागतं. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपला किमा रेडी होत आलेला आहे एकदम मस्तपैकी. तुम्ही स्वतः बघा आणि मला बोला की बारीक झालेला आहे का नाही, आहे की नाही किमा बारीक झालेला घरच्या घरी. तर हे प्रयत्न लवकर तुम्ही करू शकता, कारण हा लवकर आपला प्रोसेस आहे. आणि आत्तापासून एवढं लक्षात ठेवा, चिकनच्या दुकानातून चिकन जर तुम्ही घेत असेल, किमा बनवायचा असेल मोमोजसाठी नाही कोणत्याही याच्यासाठी, तर ते घरी आणूनच करा. चला आता पुढचा प्रोसेस करूया आपण. आता त्याच्यानंतर याच्यामध्ये काय काय इंग्रेडियंट्स आपल्याला ॲड करायचे आहेत. तर हे बघा, हे कांदे मी चिरून घेतलेले आहे, मिरच्या चिरून घेतलेल्या आहे आणि लसणाचा अद्रकचा मी पेस्ट केलेला नाही याच्यामध्ये. कारण का, ह्याचा पण एक कारण आहे, लसूण आणि अद्रक बारीक चिरून जर आपण याच्यामध्ये ॲड केलो तर त्याचा पण स्वाद वेगळा लागतो. तर एकदम खमंग असा आपला हा डिश तयार होणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत राहा. आता आपण गॅसकडे वळूया, चालू करूया गॅस. आणि सगळ्यात पहिला आपण ही छोटी कढाई घेतलेली आहे, ह्याच्यात एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि जे मी सांगितलेलं की मोमोजची जी चटणी बनवायची आहे ही त्याची प्रिपरेशन चालू आहे, त्याचा प्रोसेस चालू आहे. ह्याला एक 5 ते 10 मिनटं आपण उकळत ठेवूया.
हे सगळं साहित्य टाकून आणि त्याच्यानंतर ह्याला मिक्सरमध्ये ह्याला वाटून घेऊया. मग त्याचा पुढचा पण प्रोसेस तुम्हाला मी कळवणार. तोपर्यंत माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बनून राहा, बघत राहा. अजून व्हिडिओ आपला इंटरेस्ट होणार आहे, एकदम इंटरेस्टेड, इंटरेस्ट नाही इंटरेस्टेड होणार आहे. तर बघत राहा, मजे घेत राहा. तर आता बघा आपण आलेलो परत चिकनकडे. ही किमा आहे आपली. आता ह्याच्यामध्ये मी कांदे ॲड करतोय. कांदे ॲड झाल्यानंतर बाकीचे जे साहित्य आहे आपले हे बघू शकता, मिरची, कोथिंबीर आणि मीठ ह्याच्यात ऑलरेडी मी टाकलेलं आहे, आलं लसूण टाकलेलं आहे. आणि हे 1 चमच आपल्याला चिकन मसाला टाकायचा, कारण का त्याचा स्वाद येण्यासाठी एक वेगळंच चव. आणि हे अर्धा चमचा धणे पावडर. माझा पद्धत जरा वेगळा आहे पण तुम्ही बघू शकता. हे 1 चमचा ऑइल, त्याच्यानंतर हा दुसरा चमचा ऑइल. हे तेल कशाला घेतो ह्याचा पण कारण आहे. आपण जेव्हा हे मसाला मिक्स करणार, व्यवस्थित करणार, तर ते तेल सगळ्या मसाल्याला धरून एकवटून ठेवणार. आणि मोमोजमध्ये पण जे एक बोलतात ना मऊ आणि लुसलुशीत खाण्यासारखं, जेव्हा आपण एक तोंडात एक घास टाकणार तेव्हा एकदम बेस्ट लागणार, मऊ आणि नरम मस्त. तर त्याकरिता मी याच्यामध्ये ऑइल ॲड केलेलं आहे. तर आपण याला करूया मिक्स, छानसा असा मिक्स करूया. हे बघू शकता, बघा, हे बघा ह्या प्रकारे आता आपला किमा एकदम ओके झालेला आहे, मिक्सअप झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला जर याच्यामध्ये चायनीज मीठ वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता तुमच्या चवीनुसार. म्हणजे कोणाकोणाला एक इच्छा असते बाबा हे पण आपण जरा टाकून बघूया, तर ॲज you wish. तर आता आपण गॅसची फ्लेम आता ऑन करणार आहे मित्रांनो आणि ठेवणार आहे कढाई. आता याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहेत 2 चमचे आणि ह्या तेलला गरम झाल्यावरती ह्याच्यामध्ये बारीक चिरलेले 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या हे बघा टाकलेलं आहे. हे का टाकलेलं आहे, हे लसणाचा वेगळा एक सुगंध स्वाद यायला. आणि ह्याला हे बघा सोनेरी कलर होईपर्यंत याला आपल्याला फ्राय करायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी काय टाकणार आहे तुमच्या समोर असेल ते मित्रांनो, ही आपली आहे चटणीची प्रोसेसिंग जे मी बोललेलो मगाशी, ते आपण सगळं उकळून घेतलेलं, मिक्सरमध्ये त्याचं वाटण केलेलं आहे. हे बघा हे वाटण आहे. तर हे अशा प्रकारे आपल्याला चटणी बनवायचं आहे.
लसूण व्यवस्थित जरा भाजल्यावरती याला फोडणी द्यायचं आहे. चटणी एक नंबर, सुपर, ऑसम, आउटस्टँडिंग, एकदम रुचकर बनतं. ह्याच्यामध्ये तुमच्या स्वादानुसार तुम्ही मीठ टाकू शकता. जर तुम्हाला फूड कलर टाकायची जर इच्छा असेल तर तुमच्या मनानुसार तुम्ही वापरू शकता. तर मी याच्यामध्ये फूड कलर वगैरे काही टाकलेला नाही, कारण ऑलरेडी माझ्याकडे जे मिरच्या होत्या ते लाल कश्मीरी लाल तिखी मिर्च होती, म्हणून त्याचा बघा कलर असा आलेला आहे. तर आपली चटणी पुरेपूर होत आलेली आहे, बनलेली आहे. आता आपण ह्याला साईडला करू, थंड करायला ठेवू आणि आता आपण मोमोजची प्रोसेस करू. तर हे बघा, हे आपल्याला असे गोळे करून घ्यायचे तयार. ह्याच्यामध्ये मैद्याचे छोटे छोटे, जसं गुलाबजामुनला आपण करतो त्या हिशोबाने एक छोटासा एक आपण जसं बोलतो ना कोंबडी वडे बनवतो पुरी टाईपमध्ये, त्या टाईपमध्ये आपल्याला पिठाचे गोळे बघा असं तयार करायचं आहे आणि त्याला लाटून घ्यायचं आहे. एक 5-5 10-10 लाटून झाल्यावरती तुम्ही त्याच्यामध्ये मोमोजची जे मसाला आपण तयार केलेला आहे ते फिल करू शकता. तर हे बघू शकतात, मी याला आता लाटायला घेतलं आहे. हे बघा, ह्या प्रकारे याला असं लाटून घ्यायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला सगळं काही व्यवस्थित याच्यामध्ये दिसणार आहे, तुम्ही घरी बनवू शकता. हे बघा, हाय का ना व्यवस्थित. तर अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आता मी हे मोमोजची मसाला आहे बघा फिल करून दाखवतो. हे बघा, आणि याची फोल्डिंग पण बघा मी करणार आहे. तुम्हाला ते पण नको वाटायला बाबा फोल्डिंग येतं का नाही. हे बघा, हे ह्या प्रकारे फोल्डिंग आपल्याला करायचं आहे. याचा दुसरा पण अजून एक प्रकार आहे जे मी प्लेटामध्ये ठेवलेलं होतं, तुम्ही तिथं बघू शकतात झूम करून. तर आता बघा पाणी आपल्याला उकळायला आलेलं आपला. तर याच्यामध्ये कसं आहे, तिसरा भाग पाणी घ्यायचं आहे, उकळायला ठेवायचं आहे. जसं उकाळ आला तर त्या हिशोबाने आपल्याला असा कुठलाही जाळी टाईप एक भांडा घ्यायचा आहे, आपल्याकडे असतं सर्वांच्या घरी. त्याच्यावरती हे सगळे मोमो असं व्यवस्थित ठेवायचे जेवढे त्याच्यामध्ये बसतील, आणि त्याच्यामध्ये जरा गॅप पण द्यायचा आहे मित्रांनो. आणि याच्यावरती आता मी झाकून ठेवलेलं आहे आणि हे होणार आहे 20 मिनिट. तर 20 मिनिटानंतर बघू शकता हे आपले मोमोज टनाटन एकदम मस्तपैकी शिजलेले आहेत. तर तुम्ही पहा मित्रांनो, हाय का ना एकदम छान मस्त टणटणीत. तर ह्या प्रकारे आपल्याला हे मोमोज बनवायचे आहेत. तर हे मोमोज मी असं सहज मी बनवत असतो, घरी खात असतो. तुम्ही पण खा, तुम्ही पण बनवा. तर मित्रांनो, माझी मोमोजची रेसिपी कशी वाटली तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आता आपण हे बघा गार्निशिंग केलेलं आहे. वाव, सुपर, कसं वाटतंय? छान छान वाटतंय, हॉट हॉट वाटतंय, टेस्टी टेस्टी वाटतंय. आहे का नाही आपला घरगुती दार्जिलिंग मोमोज? मग कशाला दार्जिलिंग जायचं गड्यांनो, खायचं घरी मस्त बनवून.
सगळ्या गोष्टी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो, आशा करतो माझे व्हिडिओ तुम्हाला चांगले लागतील. चांगले लागले असतील तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
मंडळी, मोमोज खायला तर तुम्हाला मी बोललेलो, ज्या प्रकारे मी मोमोज बनवलेला आहे, तर मोमोज आपले रेडी झालेले आहेत. हे मी मोमोज खात आहे. तर या माझ्यासोबत तुम्ही पण मोमोज खायला. तर अशा प्रकारे बनवा मोमोज आणि मस्त घरामध्ये. आता दार्जिलिंग आपल्याच घरात आलेलं आहे. ह्या प्रकारे विचार करून बनवा, खात राहा, मस्त राहा, स्वस्त राहा. हे बघा, आहा, एकदम स्वादिष्ट. याचा डिटेल माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल, तर तुम्ही बघा व्यवस्थित आणि त्या हिशोबाने आपल्या घरी बनवा आणि अख्खा कुटुंबासोबत एन्जॉय करा दार्जिलिंग मोमोज. बाय.
Gentle sound.